माझे नाव प्रगती राजाराम गवळे. माझ्या शाळेचे नाव जी.प. प्राथमिक शाळा सांगोलकर गवळी वस्ती. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. मी आज तुम्हाला माझे आवडते शिक्षक याविषयी निबंध सांगणार आहे. आपल्या जीवनात गुरुला सर्वात महत्त्वाचे स्थान आहे. आपल्यात संस्कार रुजविण्याचे कार्य आपले गुरु असतात. एक आदर्श नागरिक चढवणे तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचे कार्य आपले शिक्षक म्हणजेच आपले गुरुजन करतात. प्रत्येकाला आपल्या शाळेत एखादे शिक्षक आवडतात. त्याप्रमाणे मला सुद्धा माझे शेख सर आवडतात. ते माझे वर्ग शिक्षक आहेत. ते फक्त सरांमुळेच त्यांनी मला शिकवलेल्या चांगल्या गोष्टी, संस्कार, शिस्त मी कधीही विसरू शकणार नाही. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, किती उपकार मानू गुरुचे कळत नाही. मला भाग्य होते म्हणून गुरु लाभला. ज्ञानदान ज्याने माणूस घडवला, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकामुळे कळतो. काय देऊ गुरुदक्षिणा, मनात माझ्या हुरहुर. आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही ऋण.